नमस्कार. मराठी साहित्य स्पर्धा मंच आयोजित दिवाळी विशेष कथा अभिवाचन स्पर्धेत मी सौ सुरुची शिरीष वीरकर स्वतः लिहिलेल्या झपाटलेला बंगला या कथेचं अभिवाचन करत आहे. रात्रीची वेळ होती. भयानक पाऊस कोसळत होता. जोराचा वारा सुटलेला होता. वेगवेगळे भयानक आवाज येत होते. विजांचा गडगडाट होत होता. याच दरम्यान एक कुटुंब एका अलिशान गाडीतून उतरलं. अभय, स्मिता हे जोडपं आणि त्यांची दोन मुलं. मुलगा आकाश 12 वर्षांचा होता आणि मुलगी गार्गी 8 वर्षांची. अभय आणि स्मिता दोघे एकाच बँकेत ऑफिसर होते. प्रमोशन मिळाल्यामुळे दोघांची बदली नाशिक जिल्ह्यातल्या काहूर या गावात झाली होती. गाव नाशिक शहरापासून खूप दूर आत होतं. गावामध्ये जास्त वस्ती नव्हती. त्यातून या दोघांना बँकेने मुक्कामासाठी जो फ्लॅट दिला होता, जो बंगला दिला होता, तो फारच आत होता. ते सर्व भयाण वातावरण बघून चौघेही घाबरले. त्या घाबरलेल्या अवस्थेतच ते बंगल्याजवळ आले. अभयने बंगल्याचं दार उघडलं, आतले लाईट्स लावले. तेव्हा तो बंगला बघून त्याला खूप बरं वाटलं, कारण बंगला खूप स्वच्छ आणि नीटनेटका ठेवलेला होता. सर्वजण फ्रेश झाले. स्मिता आणि अभय दोघांनी घरातलं सर्व सामान लावलं. स्मिताने जेवण बनवलं. चौघेही जेवायला बसले आणि जेवण झाल्यानंतर झोपून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी स्मिता लवकर उठली. तिने सर्व कामं आटपली, स्वयंपाक केला, तिचा आणि अभयचा डबा भरला. मग अभय उठला. दोघेही आवरून ऑफिसला म्हणजे बँकेत जायला निघाले. मुलांना सुट्टी होती. ऑफिसला जाताना स्मिताने दोन्ही मुलांना उठवलं आणि सर्व सूचना देऊन ठेवल्या. त्या बंगल्याच्या पाठी एक स्मशान होतं. मुलं उठली, त्यांनी ब्रश केला, आंघोळ केली, मग नाश्ता केला आणि मग ती दोन्ही मुलं घरातच खेळायला लागली, TV बघायला लागली.
दुपारच्या जेवणानंतर मुलं बंगल्याच्या गच्चीवर खेळायला गेली आणि खेळता खेळता मग संध्याकाळ झाली. संध्याकाळी 6 वाजता मुलांचे आई-वडील अभय आणि स्मिता दोघेही बँकेतनं घरी आले. मग चौघांनी छान गप्पा मारल्या. मग स्मिताने परत रात्रीचा स्वयंपाक केला. सगळ्यांची रात्रीची जेवणं झाली. स्मिता अभयला म्हणाली, आपल्या साहेबांनी हा बंगला का दिलाय आपल्याला राहायला? किती ओसाड जागी हा बंगला. शिवाय बंगल्याच्या पाठी स्मशान आहे. त्यावर अभय तिला म्हणाला, अगं आता दुसरं कुठलंही घर नाही आहे बँकेकडे. 6 महिन्यानंतर आपल्याला दुसरं घर मिळेल, तेही नाशिक शहरामध्ये. तोपर्यंत आपल्याला इथेच राहावं लागेल. यावर स्मिता म्हणाली, ठीक आहे. त्यांची जेवणं झाली, स्मिताने सगळं आवरलं आणि मग सगळेजण झोपून गेले. असंच त्यांचं छान रुटीन रोजचं चालू झालं. 3 महिने सगळं सुरळीत चालू होतं. 3 महिन्यानंतर मुलांची शाळेची सुट्टी संपली आणि त्यांची शाळा चालू झाली. मुलांच्या शाळेची वेळ होती सकाळी 7 ते दुपारी 12. शाळा त्यांच्या घरापासून काही अंतरावरच होती. अभयने आकाशकडे बंगल्याची चाबी देऊन ठेवलेली होती. दोन्ही मुलं रोज दुपारी एकत्र शाळेतून घरी येत होते. एक दिवस अभय आणि स्मिता संध्याकाळी त्यांच्या नेहमीच्या वेळी रोजच्याप्रमाणे बँकेतनं घरी आले. तेव्हा दोन्ही मुलं त्यांना घरी दिसली नाहीत. म्हणून ते दोघे त्यांना हाक मारायला लागले आणि पूर्ण बंगल्यावर शोधायला लागले. पण त्यांना त्यांची मुलं कुठेच दिसली नाहीत. दोघेही खूप घाबरले. पाऊससुद्धा भरपूर कोसळत होता. त्यातच बंगल्यातले लाईट्स गेले होते. बॅटरी घेऊन दोघेही मुलांना दूरवर शोधत शोधत फिरत होते. तेवढ्यात स्मिताचं लक्ष त्यांच्या बंगल्यासमोर जे स्मशान होतं त्याच्याकडे गेलं. ते पाहून स्मिता एकदम जोरात ओरडली आणि अभयला म्हणाली, अभय इकडे ये, इकडे ये, ते बघ तिकडे. दोघेही बॅटरी घेऊन स्मशानात गेले आणि दोन्ही मुलांना घेऊन घरी आले. घरी आल्यावर त्याने मुलांना विचारलं की तुम्ही स्मशानात का गेलात? तेव्हा मुलं म्हणाली, आई बाबा, आज संध्याकाळी तुम्ही ऑफिसमधून घरी यायच्या आधी एक आजी आपल्या घरी आली होती. तिने आम्हाला छान छान खाऊ दिला, आम्हाला गोष्टी सांगितल्या. खूप छान आहे ती आजी. आणि मग ती आजी आम्हाला तिच्या घरी घेऊन गेली. स्मशानात आहे तिचं घर. हे ऐकून अभय आणि स्मिताला धक्काच बसला. आजी? कोण आजी? तिचं घर स्मशानात कसं? दोन्ही मुलं म्हणाली, अगं आई, सांगितलं ना तुला की त्या आजीचं घर स्मशानातच आहे. असं बोलून ती मुलं त्यांच्या रूममध्ये निघून गेली. अभय आणि स्मिता मुलांच्या या उत्तरावर उत्तर ऐकून त्यांना धक्काच बसला. दुसऱ्या दिवशीही तसंच घडलं. आदल्या दिवशी जशी घटना घडली तीच घटना परत घडली. तिसऱ्या दिवशी मात्र अभय आणि स्मिताने ऑफिसला सुट्टी घेतली आणि ते घरी होते. पण संध्याकाळी नेहमीप्रमाणे त्यांची मुलं अचानक गायब झाली आणि त्यांनी शोधली तर त्यांना परत ती स्मशानाजवळच दिसली. परत दोघांना धक्का बसला. त्या दोघांना काय करायचं काही सुचतच नव्हतं. एक दिवस तर हद्दच झाली. नेहमीप्रमाणे खूप जोराचा पाऊस कोसळत होता. विजा चमकत होत्या, जोरात वारा वाहत होता आणि दोन्ही मुलं स्मशानात उभी होती आणि त्या स्मशानातनं पण ती अचानक नाहीशी झाली. ते बघून अभय आणि स्मिता जोरजोराने ओरडायला लागले, आकाश गार्गी, आकाश गार्गी. तेवढ्यात बंगल्यातले लाईट्स गेले. खिडक्या एकमेकांवर आपटायला लागल्या. बॅटरी घेऊन अभय आणि स्मिता घाबरत घुबरत स्मशानात गेले आणि परत तिकडे मुलांना शोधायला लागले. खूप हाका मारायला लागले, पण मुलं काही त्यांच्या हाकेला प्रतिसादच देत नव्हती. मुलांचा काही पत्ताच लागत नव्हता. विजांचा आपला गडगडाट होत होता. अभय आणि स्मिता सैरभैर झाले होते. त्यांना काही सुचत नव्हतं. काय करायचं काही समजत नव्हतं. काही मार्ग सापडत नव्हता. ती रात्र कशीबशी तशीच निघून गेली. पण दुसऱ्या दिवशी सकाळ झाली तरी मुलांचा काहीही पत्ता नाही. अभय आणि स्मिता फार टेन्शनमध्ये आले होते. त्यांना काय करायचं, यातून कसा मार्ग काढायचा काही सुचत नव्हतं.
मग अभय आणि स्मिता नाशिक शहरात आले आणि त्यांनी त्यांच्या मुलांच्या गायब होण्याची पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली. दोघांनीही पोलिसांना घडलेल्या सर्व घटना सांगितल्या. पोलीस अभय आणि स्मिताला म्हणाले, तुम्हाला काहीच कसं माहीत नाही? तुम्ही या बंगल्यात राहायला आलात आणि तुम्हाला या बंगल्याबद्दल काहीच माहिती नाही? हो, तुम्ही ज्या बंगल्यात राहता तो बंगला झपाटलेला आहे. 10 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे ही. 10 वर्षांपूर्वी या बंगल्यात एक म्हातारी तिच्या 2 नातवंडांसोबत राहायची. ती खूप श्रीमंत होती. तिचा एकुलता एक मुलगा होता. तो मुलगा आणि त्याची बायको म्हणजे तिची सून एका कार अपघातात मरण पावली. म्हणून म्हातारीनेच तिच्या दोन्ही नातवंडांना वाढवलं, मोठं केलं. पण एक दिवस तिच्या बंगल्यात काही गुंड आले आणि तिच्या दोन्ही नातवंडांना त्यांनी मारून टाकलं आणि घरात चोरी करून निघून गेले. नातवंडांच्या अचानक मृत्यूने म्हातारीला प्रचंड धक्का बसला आणि ती लगेच मरण पावली. आता ती भूत बनून त्या स्मशानात वावरतीये. तुमची मुलं ही तिला तिच्या नातवंडांसारखी वाटत आहेत. हे ऐकून स्मिता अभय खूप घाबरले. त्यांना यावर काय उत्तर द्यायचं काहीच सुचत नव्हतं. त्यांनी पोलिसांना विचारलं, पण आम्हाला आमची मुलं कशी परत मिळतील? हे सगळं किती भयानक आहे. पोलीस म्हणाले, तुमची मुलं तुम्हाला परत मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. यावर अभय आणि स्मिता म्हणाले, असं कसं साहेब, काहीतरी उपाय असेलच ना यावर? त्यावर पोलीस म्हणाले, यावर एकच उपाय. 2 वर्षांनंतर त्या आजीला या बंगल्यातून मुक्ती मिळणार आहे, म्हणजे तिच्या आत्म्याला मुक्ती मिळेल आणि तेव्हाच तुमची मुलं तुम्हाला परत मिळतील. हे ऐकून अभय आणि स्मिता खूप हताश झाले. खूप धक्का बसला त्यांना. 2 वर्षांनंतर आपण आपल्या मुलांशिवाय कसं राहायचं? दोघांना काही सुचत नव्हतं. प्रचंड दोघे निराश झाले होते. पोलिसांना ते सतत विचारत होते, खरंच काही उपाय नाही का? आपण काहीतरी मार्ग काढूया, आपण दुसऱ्या लोकांचा कोणाचा तरी सल्ला घेऊया. पोलीस म्हणाले, नाही, जे मी तुम्हाला सांगितलंय अगदी तसंच होणार.
यावर दोघांनी एकमेकांना धीर दिला आणि अभय आणि स्मिता दोघे 2 वर्ष असंच एकमेकांना धीर देत, एकमेकांची समजूत घालत, एकमेकांना सावरत जगत होते त्यांच्या 2 मुलांविना. आणि 2 वर्षानंतर एका रात्री अचानक त्यांची मुलं परत आली. ते परत आल्यावर अभय आणि स्मिता यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले आणि मग त्या चौघांनी तो बंगला ताबडतोब सोडून दिला आणि ते दुसऱ्या घरी राहायला गेले. धन्यवाद.